नमस्कार, मी पाटलोबा पाटील. Pataloba Patil Talk Showमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण महाराष्ट्र साहित्य परिषदे शाखा इचलकरंजी व रोटरी क्लब ऑफ सेंट्रल यांच्या वतीने आयोजित कवी संमेलनाची माहिती घेणार आहोत. पाटलोबा पाटील यांचे कविता वाचन यामध्ये झाले.
आपण त्याची काळजी घ्यावी. एक रचना प्रस्तावनेशिवाय आणि कमीत कमी आकाराची कविता घ्यावी. अगदी सुरुवातीला थोडं 2 मिनिटं बोलल्यानंतर मी निवेदनात
बरोबर आहे. आजच्या परिस्थितीत कुठल्याच कवितेला प्रस्तावना करू नये असं माझं मत आहे. कारण मला बशीरबादच्या दोन ओळी तरी आठवतात की लोग टूट जाते हैं घर बनाने में, आप तरस नहीं खाते बस्तियाँ जलाने में. तर अशा ह्या परिस्थितीमध्ये ही कविता सादर करताना मला खरं तर आनंद होत नाही. जे काही वेदना आहे ती मांडू इच्छितो. कवितेचंच नाव आहे सांगता येत नाही. कोण कुठे आग लावेल, कोण कुठे आग लावेल सांगता येत नाही. कोण कुठे आग लावेल सांगता येत नाही आणि कुठे उडेल भडका सांगता येत नाही. कोण कुठे आग लावेल सांगता येत नाही आणि कुठे उडेल भडका सांगता येत नाही. सांगता येत नाही कुणाचा भरोसा नाही. सांगता येत नाही कुणाचा भरोसा नाही. कसा उडेल खटका सांगता येत नाही. सांगता येत नाही कुणाचा भरोसा नाही. कसा उडेल खटका सांगता येत नाही. सारे काही ठीक आहे, सारे काही ठीक आहे पण अंदाज येत नाही. सारे काही ठीक आहे पण अंदाज येत नाही. कधी काय होईल हे सांगता येत नाही. सारे काही ठीक आहे पण अंदाज येत नाही. कधी काय होईल हे सांगता येत नाही. पाखरांना खोप्यात चिडीचूप झोप येत नाही. पाखरांना खोप्यात चिडीचूप झोप येत नाही. वणवा कधी पेटेल सांगता येत नाही. वणवा कधी पेटेल सांगता येत नाही. विझवायची कशी आग पाणी शांत नाही. विझवायची कशी आग पाणी शांत नाही. पेटलेले पाणी अजून थंड होत नाही. पेटलेले पाणी अजून थंड होत नाही. शांततेच्या संदेशाचा कुणालाही मंत्र येत नाही. शांततेच्या संदेशाचा कुणालाही मंत्र येत नाही. कसा महात्मा जन्माला येत नाही. अजून कसा महात्मा जन्माला येत नाही. धन्यवाद.